Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर सकाळपासून काय व्हिडिओ घेता आला नाही, कारण की आज आहे महाशिवरात्री. तर भरपूर काम वगैरे होतं, देवपूजा वगैरे करायची होती आणि हार वगैरे बनवायचे होते. मी घरातच हार बनवते फुलं आणून, सो मला व्हिडिओ बनवता नाही आला. तर आता दुपारनंतर चालू करणार आहे व्हिडिओ शूट घ्यायला. तर मायरा झोपली इथे, मायरा आणि ते आज त्यांना पण सुट्टी आहे, सो त्यांना पण व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करेन मी. तर आता आम्ही जाणार आहे बाहेर. तर आम्ही कुठे जाणार आहे ते तुम्हाला कळेलच, त्यासाठी तुम्हाला लास्टपर्यंत व्हिडिओ बघावा लागेल. तर आता मी जाते बाहेर आणि सगळं आवरते. तर चला.
तर बाहेर जायचं आहे, पण घरातलं सगळ्यात पहिलं आवरलंच पाहिजे. तर मी घरातलं सगळं आवरण्याचा प्रयत्न करत होते पटापट पटापट, कारण की आम्हाला जायचं होतं चार वाजता, पण साडेचार वाजून गेले होते. कारण की आत्ता उठते मग उठते करता करता ते साडेचार वाजून गेले. तर म्हणाले चला ते उठ म्हणजे हे दोघं उठण्याच्या आधी आपण सगळं घर आवरूया म्हटलं. तर आई गेल्या होत्या बाहेर नाही का दादांसोबत, तर आम्हाला पण जायचं होतं थोडंसं बाहेर. तर तुम्हाला कळेच कळेनच या व्हिडिओमध्ये आम्ही कुठे गेलो, काय केलं वगैरे. तर हा व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा. आणि त्याच्यानंतर ना ती थोडीशी भांडी होती, आम्ही दुपारी ना फराळ वगैरे खाल्लेलं किंवा अजून काय खाल्लं होतं, ते लस्सी वगैरे पिली होती. <laughs> तर ती थोडीशी भांडी होती, ती घासून वगैरे टाकली आणि असं छान असं स्वच्छ असा ओठा आपला किचन पूर्ण साफ वगैरे करून ठेवला. म्हणजे आल्यानंतर टेन्शन नाही, आल्यानंतर ना असं क्लीन दिसल्यानंतर ना पण खूप छान वाटतं मला मग. आणि त्याच्यानंतर ना ना कपडे वाऱ्याने खाली पडत होती वाटतं, तर मी आले बाहेर. पहिलं खाली वाकून बघितलं की कपडे पडले आहेत का, तर मला असं वाटलं कपडे पडले आहेत, तर खूप भीती वाटली, कारण की परत मला खाली जावं लागलं असतं कपडे आणायला. पण सगळे कपडे सुकले होते, तर मी सगळी पटापट पटापट बेडवर टाकली. आणि मी म्हटलं की नाही का तुम्हाला थोडंसं व्ह्यू दाखवावा घराबाहेरचा. तर थोडंसं ऊन होतं बाहेर. तर बघा हा आहे माझ्या घराबाहेरचा व्ह्यू. पण पावसाळ्यात खूप हिरवंगार असतं, खूप छान वाटतं. तर पटापट पटापट घड्या घातल्या, कारण की मला जायचं होतं, मला खूप लेट होत होता. आणि मग मी सगळ्यांच्या व्यवस्थित अशा घड्या घातल्या आणि व्यवस्थित वेगवेगळे कपडे असे करून घेतली. आणि परत मला जायचं होतं दूध.
तर कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या होत्या मी आणि त्याच्यानंतर ना मला असं वाटलं की ते गेले आहेत फ्रेश व्हायला, पण त्यातमध्येच बसले होते. म्हणजे बघा बाहेर जायचे पण किती आळसपणा आहे त्यांना. त्यानंतर ना चहाचा टाईम झालाच होता, तर मी एका साईडला दूध ठेवून ठेवले गरम करायला आणि त्यानंतर ना मी चहा वगैरे ठेवला आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला मी दाखवलंच नव्हतं आज मी पूजा वगैरे केली होती. तर चला मी तुम्हाला दाखवते. आज मी स स्वतः हार वगैरे बनवून छान अशी सुंदर अशी मी पूजा केली होती. खूप प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. तर बघा अजून पण मायरा झोपलीच आहे. तर मी चहा वगैरे दिला सगळ्यांना, मी पण पिले चहा आणि त्याच्यानंतर ना आता मी रेडी होते, म्हणजे तिला पण रेडी करेन पटापट पटापट. तर मी चला तर मी आवरून घेते. तर माझं सगळं आवरून झालेलं आहे, तरी पण मायरा झोपलेलीच आहे बघा. तिची झोप काय पूर्ण झाली नाही आहे, तरी पण मी तिला उठवलं, फ्रेश केलं आणि तयार केली. तर बघा ती तयार झाली आहे, फ्रेश झाली आणि ते पण निघाले. तर चलो हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की कंटिन्यू करा. तर आम्ही निघालो. आज मी रांगोळी वगैरे पण काढली होती. मायरा खूप खुश झाली होती. तर मायराने घातली होती कोल्हापुरी, तर मायरा टोचत होती, तर तिला मी ती नीट नीटकी घातली. त्याच्यानंतर ना तिला खूप आवडते कोल्हापुरी, ती घालायला. आम्ही कोल्हापूरला गेलतो तेव्हा ती घेतली होती तिच्यासाठी. त्याच्यानंतर ना लिफ्टची वाट बघत बसलो. तर लिफ्ट आल्यानंतर ना आम्ही जाणार होतो पार्किंगमध्ये. तर मायरा बोलत होती, मा मम्मा पंपम चाललो आहे का आपण? तर मी म्हणलं हा. तर आम्ही निघालो गाडीवरती बसून. तर बघा किती छान वाटत आहे. आणि त्याच्यानंतर ना मायरा, तर मायराला पण खूप फिरायला आवडतं. तिला गाडीवरती बसून खूप छान वाटतं फिरायला. तर इथे पण एक शंकराचं मंदिर होतं घराजवळ, तर तिथे पण असे बॅनर्स वगैरे लावले होते आणि भरपूर गर्दी होती तिथे पण. तर तसंच आम्ही पुढे निघालो आणि निघाल्यानंतर ना आम्हाला जायचं होतं डीमार्टमध्ये. तर थोडंसं मायराचं सामान घ्यायचं होतं, घरातलं थोडंसं सामान. तर गेलो तर तिकडे झाली फजिती, तर तुम्हाला कळेलच काय झालं ते. तर आज एवढी गर्दी होती, बाप रे बाप. तर आजपर्यंत मी एवढी कधीच गर्दी बघितली नव्हती, पण डीमार्टमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी खूप गर्दी होती, तुम्ही बघितलंच असेल. तर आम्ही डीमार्टमधून बाहेर निघालो तर इथे पण होतं शंकराचं मंदिर.
तर हे आहे सिद्धेश्वर महादेव मंदिर. तर तुम्ही बघू शकता बाहेर किती गर्दी, म्हणजे आतमध्ये किती गर्दी असेल, म्हणून आम्ही गेलो नाही, बाहेरूनच दर्शन घेतलं आणि परतीचा प्रवास.
ते चांगलंच होणार आहे, टेन्शन नाही.
तर तुम्हाला कळालंच असेल मी कुठे आलेले आहे. तर मी आलेली आहे वहिनींकडे, म्हणजेच माझ्या जावेकडे. तर हे आहे त्यांचं घर आणि त्यांच्या चालल्या होत्या गप्पा. सगळेजण माझी वाट बघत होते घरी. तर इथं चालल्या होत्या सुनेच्या आणि सासूच्या गप्पा आणि जान्हवी माझ्याकडे बघून हसत होती. तर आज उपवास होता म्हणून आजचा बेत होता वरईचा तांदूळ, आमटी आणि वडे, शाबूच्या तांदूळाचे वडे आणि चटणी. तर आई इथं वडे बनवत होते. जेंट्स लोक खाली गेले होते आणि मुलं पण खाली गेले होते. तर ताई ते वडे तळत होत्या आणि त्याच्यानंतर आम्ही जेवलो वगैरे, ते गेले घरी त्या ताई दादा वगैरे, आणि त्याच्यानंतर आम्ही तिथेच झोपलो. तर आम्ही सकाळी उठल्यानंतर बघा इथे आंबे आले, झाडाला कैऱ्या आल्या ते, तर खूप छान वाटत होतं. खरंच खूप कालचा दिवस छान होता.
तर रात्री व्हिडिओचा एंड काय करू शकले नाही. तर काल रात्री आम्ही तिकडेच राहिलो होतो माझ्या जावेकडे, मंदिराकडे. तर आम्ही सकाळी आले दहा वाजता इकडे. तर सगळं काम आवरायचं होतं घरातला, सगळा झाडून पुसून कपडे वगैरे करायचे होते. सो मी विसरून गेली व्हिडिओचा एंड करायला. तर तुम हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला कसा वाटतो ते नक्की शेअर करा. आमची फॅमिली कशी वाटते तुम्हाला. मी त्यांना घ्यायचा प्रयत्न केला आहे मध्ये. आणि तिच्या काकीने तिला ना हे ब्रेसलेट आणि हे गळ्यातलं असं दिलं आहे नाही का, हा त्यांनी घेतलं होतं मायरासाठी, मग ते तिला दिलं. आणि छान असं छोटंसं असं त्याच्यासोबत ब्रेसलेट पण आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि चला तर बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.